ती नेहमी यायची आणि मी तिला पाहायचो. बुद्धविहाराच्या त्या जुन्या पिंपळाखाली ती येऊन बसायची. डोळे मिटलेले, श्वास स्थिर, जणू स्वतःच धम्ममय शांत होती ती. आणि मी मागे बसायचो शांत, फक्त तिच्याकडे पाहत. ती काही बोलायची नाही आणि मला काही विचारायचंही नव्हतं, पण तिच्या ध्यानात माझं मन हरवायचं. माझं मन बोलायचं, तूच का माझी धम्माची प्रार्थना? प्रत्येक वेळी वाटायचं ती माझ्याकडे एकदा तरी पाहिल का, पण ती केवळ बुद्धाकडे पाहायची. मी तिला धम्मवाणीचं पुस्तक दिलं. त्यात मी शेवटी लिहिलं होतं, प्रेम केवळ शरीराला हवं असतं, पण मी तुझ्या मौनाशी जोडलेलो आहे. ती पुस्तक घेतलं, वाचलंही असेल, पण कधी काही उत्तर दिलं नाही. ती अजूनही येते आणि मी अजूनही तिच्यावर प्रेम करतो. तिला माझं प्रेम माहीत नाही, कदाचित कधी माहीत होणार पण नाही, पण मला तिचं काहीच हवं नाही. ती जशी आहे, जिथे आहे तशी असो, कारण ती आहे हेच पुरेसं आहे. माझ्या मनातलं शेवटचं वाक्य. मी तिला नाही सांगितलं की प्रेम करतो, कारण ती बुद्धाच्या चरणावर झुकते आणि माझं मन तिच्यावर.